चला वाघ हो, सगळ्यांना माझा नमस्कार. आपण बघणार आहोत पाचवी नवोदयची परीक्षा जवळ येत आहे. जवाहर नवोदय परीक्षा 2025 ची रूपरेषा, नेमका सिलॅबस मध्ये काय बदल झालाय या 2025ला, जी 18 जानेवारीला परीक्षा होणार आहे, 18 जानेवारी 2025 रोजी परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेत नेमके कोणते चॅप्टर येणार आहेत, गणिताचे कोणते चॅप्टर येणार आहेत, मराठीचं काय येणार आहे, बुद्धिमत्तेच्या सिलॅबसमध्ये काय बदल झालाय का, आणि गणित महत्वाचा विषय ठरणार आहे या परीक्षेत, गणित आणि मराठी. वाघ हो, दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी सुद्धा परीक्षा लवकर आलेली आहे, 18 जानेवारीला, म्हणजे अहो 4 महिन्यावर परीक्षा आलेली आहे. कसा अभ्यास करायचा, नेमकी परीक्षा क्रॅक कशी करायची? तुम्ही म्हणले कशी करायची, मी म्हणलं वाघ हो सगळी रूपरेषा सांगतो, टाईट बसायचं, राईट बसायचं है ना, काही लय अवघड नाही. उलट 15 चॅप्टर होते तर 12 चॅप्टर केले तर एवढं काय अवघड नाही है ना. आणि अवघड चॅप्टर होते तर सोपे सोपे चॅप्टर आणलेत. याचा अर्थ कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे, कोणता चॅप्टर जास्त करायचा, गणिताचा कोणता चॅप्टर जास्त करायचा, ह्याला लय महत्व आहे बरं का, बरोबर आहे का नाही? कोण्या धड्यावर किती प्रश्न येणार आहेत, नेमका मराठीचा भाग कसा येणार आहे, काय काय सगळं आजच्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. वाघ हो, सगळ्यांना हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे है ना. पाचवी नवोदयची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपली 8 ते 9 दररोज रात्री ऑनलाईन बॅच सुद्धा आहे. ती बॅच सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे है ना. आणि जॉईन करीत जा, नक्कीच तुम्हाला 100 पैकी 95च्या वरी मार्क मिळतीलच, बरोबर आहे. 95च्या वरी गुण कसे मिळवायचे है ना, कमीत कमी 95 गुण लागतात. 95च्या खाली जर झाला रे बापा तर गई भैंस पाणी में है ना, म्हैस गेली पाण्यात. 95 पेक्षा कमी नाही बरं, 95 किंवा 95 पेक्षा जास्त, 100 पैकी 100चं टार्गेट धरायचं. मी जे सांगतोय ते सगळं करायचं. वाघ हो, असंच मी एक दोन दरवर्षी काही तुम्हाला ट्रिक टिप्स सांगतो आणि बरोबर आहे, गेल्या वर्षी सुद्धा सांगितले होतं, सगळ्यांना फायदा झाला होता. या वर्षी सुद्धा ह्या 4 महिन्यात नेमका अभ्यास कसा करायचा है ना, नेमकी या वर्षी 2025च्या परीक्षेत कोणते चॅप्टर महत्वाचे ठरणार आहेत है ना, टाईट लक्ष द्या. जवाहर नवोदय परीक्षा 2025 आलेली आहे जवळ, आता 18 जानेवारीला परीक्षा आहे है ना.
वाघ हो. आणि त्याचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 16 सप्टेंबर 2024, 25 नाही, 16 सप्टेंबर 2024. आता महत्वाचा सिलॅबस आहे ना, गणिताला सगळ्यात जास्त वेटेज आहे. गणित सगळ्यात जास्त, गणित आणि मराठी हे दोन विषय आहेत ना, ह्या दोन विषयाला कमी पडू द्यायचं नाही, कमी पडायचंच नाही वाघ हो. हे दोन विषय लय महत्वाचे विषय आहेत है ना, स्कोरिंग विषय आहेत, रिझल्ट देणारे विषय आहेत. ह्या दोन विषयामुळेच काय येतं या रिझल्ट येते या, बरोबर आहे. या दोन विषयामध्ये जर आपण हलगर्जीपणा म्हणजे कंटाळा, हलगर्जीपणाचा समानार्थी शब्द कंटाळा जर केला रे बापा तर मग गेलं कामातून, बरोबर आहे, है ना. सगळ्यात महत्वाचा विषय आहे 1 नंबरला गणित, 2 नंबरला मराठी, 3 नंबरला बुद्धिमत्ता, त्यालाच मानसिक क्षमता चाचणी सुद्धा म्हणतात है ना. आणि मानसिक क्षमता चाचणी, हे सगळे विषय असतात किती मार्काचे, बरोबर आहे, है ना. किती प्रश्न असतात, किती गुण असतात नवोदयला? एक प्रश्न असते आपला 1.25 गुणाला. एक प्रश्न किती मार्काला असते आपला? 1.25 मार्काला असते, 1.25 ला असते. एक प्रश्न आपल्याला 1.25 ला असते है ना. गणिताला असतात 20 प्रश्न. गणिताला किती प्रश्न असतात? 20 प्रश्न. त्याच्यानंतर मराठीला किती प्रश्न असतात? 20 प्रश्न. वाघ हो नीट लक्ष द्या. गणिताला 20, गणिताचे 20 प्रश्न, मराठीचे 20 प्रश्न आणि मानसिक क्षमता चाचणीचे 40 प्रश्न, राईट. म्हणजे गणिताचे 20 प्रश्न, मराठीचे 20 प्रश्न आणि बुद्धिमत्ता, मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमत्तेची आकृती 40 प्रश्न. बरं, किती गुण असतात? एक प्रश्न 1.25 मार्काला म्हणल्यावर, एक प्रश्न 1.25 मार्काला म्हणल्यावर 20 प्रश्न 25 गुण हे ना. तुम्ही म्हणले तसं कसं काय? मी म्हणलं 20 गुणिले 1.25 करा. 2018 या वर्षापर्यंत एक प्रश्न एका मार्काला होता आणि 100 प्रश्न 100 गुण होते, बरोबर आहे. वेळ 2 तास होता. 2019 पासून ही रूपरेषा बदललेली आहे वाघ हो, है ना. 20 प्रश्न 25 गुण, इथं सुद्धा 20 प्रश्न 25 गुण है ना. 20 प्रश्न किती गुण? 25 गुण. 20 प्रश्न किती गुण? 25. आणि इथं 40 प्रश्न किती गुण? 25 आणि 25 50 गुण है ना. 40 प्रश्न किती गुण? 50. बघा, 25 आणि 25 50 आणि 50 100. सगळे गुण 100च, सगळे गुण 100च वागा, सगळे गुण 100च. पण प्रश्न 80. एकूण प्रश्न किती असतात? एकूण प्रश्न असतात 80. एकूण किती प्रश्न? 80 प्रश्न असतात टोटल. 80 प्रश्न आणि गुण किती? 80 प्रश्न असतात आणि गुण किती वागा हो? नीट लक्ष द्या, टाईट बसा. काय काय भानगड आहे सगळी बघा ह्या व्हिडिओमधून आहे. 80 प्रश्न 100 गुण. वेळ किती तास? वेळ असते 2 तास. वेळ किती तास असते? 2 तास. वेळ किती तास असते? 2 तास असते. वेळ 2 तास असते, बरोबर आहे.
80 प्रश्न 100 गुण. 80 प्रश्न कोणते बघा, गणिताचे 20 प्रश्न, मराठीचे 20 प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे 40 प्रश्न. 20 आणि 20 40 आणि 40 80. गुण कसे? 20 प्रश्न गणित 25 मार्काला, 20 प्रश्न 25 गुण हे ना, मराठी 20 प्रश्न 25 गुण आणि हे 40 प्रश्न 50 गुण. 25 आणि 25 50 आणि 50 100. वेळ असते 2 तास. कसा पेपर सोडवायचा या 2 तासामध्ये? नेमकं मराठी कधी सोडवायचं, बुद्धिमत्ता कधी सोडवायचं, गणित कधी सोडवायचं, है ना? तुम्ही म्हणले पहिल्यांदा काय सोडवावं बाबा, है ना रे? एकदम पहिल्यांदा काय सोडवायचं? एकदम पहिल्यांदा नेमकं कोणता विषय सोडवायचा एकदम पहिल्यांदा, है ना रे? एकदम पहिल्यांदा कोणता विषय सोडवावं? सगळ्यात पहिल्यांदा काय सोडवायचं? बरोबर आहे का नाही रे? हा प्रश्न आहे का नाही रे आपला? सगळ्यात पहिल्यांदा काय सोडवायचं? मी म्हणलं बघा, हे 20 प्रश्न 25 गुण, हे 20 प्रश्न 25 गुण, 40 प्रश्न 50 गुण, राईट? अरे बापा, 20 प्रश्न दिसत नव्हतं. 20 प्रश्न 25 गुण, हे 20 प्रश्न 25 गुण आणि 40 प्रश्न 50 गुण. ठीक आहे. सगळे 80 प्रश्न 100 गुण असतात. वेळ असते 2 तास, एक प्रश्न 1.25 मार्काला. इथपर्यंत क्लिअर झालं? तुम्ही म्हणले सर इतकं दिसत नव्हतं. काय नाही, 20 प्रश्न 25 गुण, 20 प्रश्न 25 गुण, 40 प्रश्न 50 गुण, राईट? त्याच्यानंतर बघा नेमकं काय सोडवायचं. पहिल्यांदा पेपर असते तुम्हाला बुद्धिमत्तेचा भाग येते, IT म्हणजेच मानसिक क्षमता चाचणी आहे ना, बुद्धिमत्ता चाचणी आहे ना रे, किंवा त्यालाच मानसिक क्षमता चाचणी म्हणा. तुमच्या नवोदयच्या भाषेत मानसिक क्षमता चाचणी येते. मानसिक क्षमता चाचणी पहिल्यांदा भाग असते है ना. मानसिक क्षमता चाचणी कुठपर्यंत असते या? 1 ते 40 प्रश्न असतात. 1 ते किती प्रश्न असतात? 40 प्रश्न, बरोबर आहे. सगळे आपल्याला चॅप्टर आहेत, 10 चॅप्टर आहेत है ना. सगळे चॅप्टर किती येतं बुद्धिमत्तेचे? सगळे 10 चॅप्टर येतं. किती चॅप्टर आहेत सगळे? 10 चॅप्टर येतं है ना. आपल्याला बघा हो, नवोदयला सगळे 10 चॅप्टर आहेत, एकूण 10 चॅप्टर येतं है ना. बुद्धिमत्तेचे चॅप्टर 10 येतं. सगळे सोपे चॅप्टर आहेत, त्याच्यात काहीच अवघड नाही, बरोबर आहे. एका एका चॅप्टरवर 4-4 प्रश्न येतात. पहिल्या चॅप्टरवर 4 प्रश्न, भाग 1, विभाग 1 किंवा भाग 1 म्हणतात किंवा विभाग 1. त्याच्यानंतर पार्ट अजून 4 प्रश्न दुसऱ्या चॅप्टरवर येतात, भाग 2, विभाग 2 किंवा भाग 2, राईट. असे 10 भाग येतात आपल्याला, ठीक आहे. 40 प्रश्न येतात सगळे. किती प्रश्न? 40 प्रश्न. प्रत्येक चॅप्टरवर 4-4 प्रश्न, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकम 12, 4 10 40. 10 चॅप्टर येतं बुद्धिमत्तेचे, सगळे सोपे येतं. सगळ्यात जास्त कोणतं प्रकरण करायचं बघा बुद्धिमत्तेचं, ITचं सगळ्यात जास्त प्रकरण करायचं कागदाची घडी घाला आणि दुमडा. कागदाची घडी घाला आणि दुमडा हे सगळ्यात जास्त करा एक नंबरला, है ना. दोन नंबरला करा प्रकरण सगळ्यात मेन वेगळी आकृती शोधा, वेगळी आकृती शोधा. बस, हे दोन धडे सगळ्यात मेन आहेत, बरोबर आहे का? बघा, कागदाची घडी घाला दुमडा, ह्याच्यात तुम्ही थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतात. आणि सगळ्यात मेन वेगळी आकृती शोधा हे एक चॅप्टर आहे. दोन चॅप्टर जास्तीत जास्त करायचं, दोन चॅप्टर जास्तीत जास्त करायचे. ठीक आहे. आता बघा, आता गणिताचा भाग राहिला बघा हो. गणिताचा सगळ्यात महत्वाचा धडा कोणता आहे? हे आलेखावर नवीन चॅप्टर आले तर आलेख, रेषालेख, स्तंभालेख आणि कोनांचा चॅप्टर, कोनांचे प्रकार आणि त्यांचे उपयोजन, हे दोन चॅप्टर आहेत ना, हे इझी आहेत, हे सोपे आहेत. ह्याच्यावर किती प्रश्न येतात ना, एखादा आहे ना, आणि ह्याच्यावर लईतले 1 ते 2 एखादा आहे ना, ह्याच्यावर एखादा प्रश्न येईल, ह्याच्यावर एखादा प्रश्न येईल. ठीक आहे, दोन प्रश्न झाले. त्याच्यानंतर बघा, जास्त प्रश्न कोण्या चॅप्टरवर येतात किंवा ह्याच्यात लईतले एक आणि एक दोन आहेत ना, किंवा लईतले अजून एखादा येईल तीन. ठीक आहे, जास्त प्रश्न बघा पहिला चॅप्टर संख्या पद्धती, संख्या लेखन पद्धतीवर लय याच्यावर लय प्रश्न बनतात बरं. संख्या लेखन पद्धतीवर भरपूर प्रश्न, तीन प्रश्न बनू शकतात, त्याच्यावर तीन प्रश्न येऊ शकतात. त्याच्यानंतर परिमिती क्षेत्रफळ सगळ्यात महत्वाचा टॉपिक आहे. परिमिती क्षेत्रफळ, घनफळ आणि त्यांचं आकारमान, याच्यावर 2 ते 3 प्रश्न येऊ शकतात, कारण इथं टार्गेट करतात ते, है ना. नफा तोटा, है ना, नफा तोटा, हे टक्केवारीचे सगळे गणित बाद झाले तर, टक्केवारीचे सगळे गणित काय झाले तर बाद झाले तर, जे जे टक्क्याचं चिन्ह होतं, नफा तोटा टक्क्याचं काहीच नाही, टक्क्याचं काहीच नाही, टक्क्याचं संबंधच नाही. शेकडेवारी कॅन्सल झालाय, नफा तोटा टक्क्यामधला कॅन्सल झालाय, सरळ व्याज कॅन्सल झालाय, मूळ संख्यांची टक्केवारी, ह्याची टक्केवारी, त्याची टक्केवारी, टक्केवारी अशी येत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं संख्या लेखन पद्धती 3 प्रश्न, लसावी मसावी कॅन्सल झालाय, बरोबर आहे. संख्या लेखन पद्धतीवर 3 प्रश्न, परिमिती क्षेत्रफळावर 3 प्रश्न आहे ना, नफा तोट्यावर 2 प्रश्न वाघ हो. त्याच्यानंतर अजून दशांश अपूर्णांकाचे 2 चॅप्टर आहेत. दशांश अपूर्णांकावर भरपूर प्रश्न विचारले जातात. दशांश अपूर्णांकावर जवळपास 4 ते 5 प्रश्न विचारले जाऊ शकतात. 4 प्रश्न तर इझी मध्ये विचारले जाऊ शकतात. 4 प्रश्न इझी मध्ये विचारले जाऊ शकतात, 4 प्रश्न, बरोबर आहे. अंतर्वेग वेळ ह्याच्यातले, अंतर्वेग वेळ ह्याच्यात 2 प्रश्न, बरोबर आहे का नाही? बघा तुम्ही एवढ्याच चॅप्टरवर किती प्रश्न झाले, एवढ्याच चॅप्टरवर हे 3, हे 3 6, 2 8, 8 आणि 4 12, 12 आणि 2 14, हे 14 प्रश्न दशांश अपूर्णांक, अंतर्वेग वेळ, संख्यालेखन पद्धती, परिमिती क्षेत्रफळ, नफा तोटा, एवढ्यावर 14 प्रश्न, 1 2 3 4 5 चॅप्टरवर. बाकीचे 7 चॅप्टरवर एक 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 प्रश्न, बाकीच्या चॅप्टरवर अवयव गुणिते एखादा प्रश्न, बरोबर आहे.
त्याच्यानंतर हा मेन अपूर्णांक एक राहिला. अपूर्णांकाचे पण दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. अपूर्णांकचे दोन प्रश्न विचारले जातात. हे चॅप्टर जरा दशांश अपूर्णांक आणि अपूर्णांक इतके चॅप्टर जास्तीत जास्त करा. इतके चॅप्टर काय करा, जास्तीत जास्त करा. हे तुम्हाला मार्क 100% मिळवून देतात, है ना रे, 100%. आणि आलेखाचा चॅप्टर तर लय सोपा आहे. बघ हो, मराठीचा भाग झाला. मराठी 20 प्रश्न असतात, है ना, 20 प्रश्न असतात, गुण असतात 25. 20 प्रश्न, गुण किती? 25. आता मराठीमध्ये 10 प्रश्न व्याकरणच यायले आहे. 10 प्रश्नाचं काय यायले आहे? व्याकरण, है ना. आणि 10 प्रश्न चे उतार्यातून उत्तरे शोधा, उतार्यातून उत्तरे, है ना रे, उतार्यातून प्रश्नांची उत्तरे. पहिला काळ कसा होता म्हणजे 4-5 वर्षाखाली, पहिला काळ म्हणजे लय जुना नाही, 4-5 वर्षाखाली कसं होतं वागो, जास्त उतार्यातूनच प्रश्नाची उत्तरं शोधायची. आता काय झालंय, ह्याच्यावर अर्धाभर इकडे दिलाय, अर्धाभर इकडे दिलाय आणि अर्धाभर इकडे दिलाय. कारण सगळेच पोरं आता हुशार झाले, तर सगळ्याला पुन्हा सगळ्यांना रूपरेषा माहीत झाली, नेमका कसं येणार आहे, काय होणार आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळं हे व्याकरणाला हायगाय करू नका. व्याकरणाचा नेमका आता आमचा भाऊ म्हणला सर व्याकरणाचा नेमका भाग कसा करायचा. इकडे बघा, मराठी 10 प्रश्न व्याकरण यायले आणि 10 प्रश्न उतार्यातून प्रश्नाची उत्तरं शोधा. वाघ हो, 10 प्रश्न व्याकरण आहे. आता व्याकरणामध्ये नेमकं काय काय करायचं है ना, मराठी व्याकरणामध्ये नेमकं काय करायचं हे बी लय महत्वाचं आहे. नवोदयच्या मराठी व्याकरण 10 प्रश्न यायले तर बघा, दरवर्षी यायले तर 10 प्रश्न यायले तर नवोदयचे, बरोबर आहे का नाही. ह्याला जर हलगर्जीपणा केला रे बाप्पा, कंटाळा कटाळा कंटाळा, मग लय अवघड आहे, है ना. नंबर 1 समानार्थी शब्द, है ना, समानार्थी शब्द करा. नंबर 2, तुम्ही म्हणले कुठून करायचे समानार्थी शब्द? स्कॉलरशिपचं 5वीचं स्कॉलरशिपचं पुस्तक आहे, 8वीचं स्कॉलरशिपचं पुस्तक आहे, है ना. पुन्हा मराठी व्याकरणाचे भरपूर स्पर्धा परीक्षेचे पुस्तक आहेत, जसं की बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, बरोबर आहे. तर असे 2-3 पुस्तकच वापरा. 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप सगळ्यात मेन, 5वी आणि 8वी स्कॉलरशिप सगळ्यात मेन. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, है ना. आपला दररोजचा लोकमत पेपर असते, ते पण वाचत जा, त्याच्यातून शब्द काढायचे असतात, है ना. त्याच्यातून शब्द काढायचे, आईला पप्पाला विचारायचे बाबा ह्याचा अर्थ काय. ए लय अवघड येत नाहीत समानार्थी विरुद्धार्थी शब्द. आपण दैनंदिन जीवनात जे बोलतात तेच येतात, फक्त पर्याय कन्फ्यूज मध्ये येतात, मग मात्र अवघड आहे. आता सगळे पोरं इंग्लिश स्कूलला आहेत, है ना रे. आता वावर म्हणलं तर इंग्लिश स्कूलच्या पोराला वावर म्हणजे काय नाही कळणार, है ना. वावर म्हणजे दोन अर्थ होतात. वावर म्हणजे एक तर शेत शिवार आणि दुसरा म्हणजे वावर म्हणजे सतत ये जा असणे, वावर असणे, सतत ये जा असणे. दोन अर्थ होतात, पण वावर म्हणजे शेत सुद्धा एवढं सुद्धा कळत नाही. त्याच्यामुळं ग्रामीण भागातले शब्द सगळ्यात जास्त है ना टाकायले तर तुम्ही पाचवीचे पुस्तकातल्या मागले शब्द बघू शकता, चौथीचे मराठीचे माग समानार्थी शब्द असतात, विरुद्धार्थी, सहावी सातवी पर्यंतचे हे का ना, ते बी करू शकतात है ना. वाक्प्रचार येतं, हे स्कॉलरशिपच्या पुस्तकात सगळे येतं, बरोबर आहे. वाक्प्रचार येतं, म्हणी, थोड्या थोड्या म्हणी सुद्धा करा, आल्या नाहीत पण येऊ शकते एखादी म्हण. त्याच्यानंतर बरोबर आहे का नाही रे, समूहदर्शक शब्द हे तर मेन आहे रे, हे तर लहानपणीच आपण शिकलेलं आहे. समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द है ना, ध्वनिदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द है ना रे, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती तुम्ही म्हणले कोणत्या जाती बापा आपल्या का जाती, मी म्हणलं नाही, नाम, सर्वनाम है ना रे, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दांच्या जाती कोणत्या आहेत? 8 जाती आहेत शब्दांच्या. नाम, नाम ओळखा, पुढीलपैकी नाम कोणतं, सर्वनाम कोणतं, विशेषण कोणतं, क्रियापद कोणतं, क्रियापद खातो, चालतो है ना, बोलणे, लिहिणे, क्रियापद, विशेषण, शूर है ना रे, गोड है ना, विशेषण, क्रियाविशेषण, क्रिया पद, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, हे शब्दांच्या जाती सुद्धा करावा गो हो है ना रे. नाम, नामाचे प्रकार सुद्धा करा, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम वागो हो है ना, हे सगळे येतात. उतारे हे एवढं करा, 8, एवढे 8 भाग करा. उतारे नेमके कोणते येतात आता? उतार्याचे राहिले 10 प्रश्न है ना, उतार्याचे राहिले 10 प्रश्न. उतारे कोणते येतात इकडे बघा, एक उतारा निसर्गाचा येते है ना, निसर्ग, झाडं झुडपं है ना, बरोबर आहे, निसर्ग, आजूबाजूचा निसर्ग है ना. दुसरा उतारा येते एखादा आत्मप्रधान आत्मवाचक उतारा येते, म्हणजे मी असं केलं तर कसं होईन है ना. एखादा प्रवासदर्शक शब्द उतारा येते, प्रवासाचा उतारा येते, प्रवासाचा उतारा येते, बरोबर आहे है ना. आत्मवाचक म्हणजे आपल्या मनानं समजा, किंवा ह्याला म्हणायचं एखाद्याचं मत है ना, एखाद्याचं मत, एखाद्याविषयी माहिती, एखाद्याविषयी माहिती म्हणजे कशी, समजा राम नावाचा एक मुलगा होता है ना, त्यानं घरामध्ये खेळणे तयार केले है ना, मग त्यानं खेळणे तयार केले, त्याला खेळणे बनवायचा छंद होता है ना, मग त्यांना पुढे चालून मोठं झाल्यावर त्यांना तेच छंद आहे ना वाढीस लागला. नंतर त्यांना जे खेळणे बनवायचा होता त्यांना व्यवसाय टाकला. असं झालं, तसं झालं, ते वाढत जाणार आहे का नाही रे? आणि मग त्याला भरपूर कमाई झाली. असं म्हणजे एखाद्याशी माहिती असणार. आणि दुसरा म्हणजे सगळ्यात आता समाज सुधारकाचे उतारे यायले तर समाज सुधारक आहे ना, है ना रे, समाज सुधारकाचे उतारे यायले तर आत्मवाचक एखाद्याचं सगळ्याचं एखाद्याविषयी माहिती समजा मी है ना रे, आता भरपूर आले तर रीता आणि गीता दोघी जणी इकडे गेल्या, मग तिकडे गेल्या, मग इकडून इकडे गेल्या, मग इथं आल्या, मग बसल्या.